ओम नमो भगवते वासुदेवाय. स्कंध तिसरा, अध्याय पहिला, उद्धव विदुर भेट. दुसऱ्या स्कंधाच्या शेवटी ऐकल्याप्रमाणे जेव्हा शुकदेव मुनी परीक्षित महाराजांच्या अनेक प्रश्नांची उत्तरे देत आहेत, तेव्हा शुकदेव महाराज म्हणतात, आता मी पुढे तुम्हास पाद्मकल्पाचे वर्णन सांगेन. या वर्णनाअंतर्गतच विदुर आणि उद्धव यांमध्ये काय संवाद झाला हे सांगणार आहेत. श्री शुकदेव म्हणतात परीक्षितास, सुखसमृद्धियुक्त गृहत्याग करून विदुर करीती वनगमन, तेव्हा विदुरांनी मैत्रेयास जे विचारले प्रश्न, तेच प्रश्न परीक्षिता तू विचारशी. हस्तिनापुरी जेव्हा गेले श्रीकृष्ण, जे पांडवाचे सल्लागार सर्वेश्वर भगवान, तेव्हा ते विदुरगृही गेले आपुलेच घर समजून, टाळूनी दुर्योधनाचा महाल. राजा परीक्षित विचारती श्री शुकदेवास, कुठे भेटले विदुर भगवान मैत्रेयास, केव्हा बोलले ते एकमेकास, विदुरांनी विचारले असतील प्रश्न खास, कारण विदुर मैत्रेयांचा आदर करीती. घडला संवाद जो प्रश्नोत्तर रूपात, जो झाला विदुर मैत्रेयात, मजगोडी वाटे त्याच्या श्रवणात, इच्छा माझी पुरी करा. सूत म्हणती शौनकाशी, राजा परीक्षित जेव्हा ऐसे विचारती, तेव्हा श्री शुकदेव प्रसन्न होती. तेव्हा सर्वज्ञ शुकमुनी काय म्हणती, ते ऐका मुनी नो. श्री शुकदेव म्हणतात परीक्षितास, अंधधृतराष्ट्र राजा हस्तिनापुरात दुष्टपुत्रांचे पालन पोषण करीत, धाकटे बंधू पांडूचे पुत्र जे अनाथ, छळ करती त्यांचा अतोनात. पांडुपुत्रास लाखेच्या घरात कोंडती, त्या घरास आग लावती, द्रौपदीस भर सभेत केस धरून ओढती, धृतराष्ट्रपुत्र दुःशासन. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहती, व्याकुळपणे मदतीची याचना करीती, तरी धृतराष्ट्र आपुल्या पुत्रास न अडविती कुकर्मापासून. धृतराष्ट्रपुत्रांनी राज्यद्युतात जिंकलेले, युधिष्ठिरांनी वनातून परतल्यावर मागितले, ते धृतराष्ट्रांनी देण्याचे नाकारले वडिलोपार्जित राज्याच्या मोहामुळे. युधिष्ठिराने पाठविले श्रीकृष्णास कौरव सभेत शिष्टाई करण्यास, तेथे सज्जनांना अमृतासमान वाटणारे खास भाषण करीती श्रीकृष्ण. परंतु धृतराष्ट्राचे पुण्य झाले क्षीण, आकलन झाले नाही श्रीकृष्णाचे भाषण. सल्ल्यासाठी विदुरास केले पाचारण, तेव्हा विदुराने सांगितली विदुरनीती. विदुर सांगती धृतराष्ट्रास, आपण असह्य अपराध केले, ते सर्व पांडुपुत्रांनी सहन केले. आता युधिष्ठिरांनी जे मागितले ते न्यायराज्य त्यांना द्यावे. नागरूपी भीम आहे पांडवात, आपणही त्यास खूप घाबरतात. आपुल्या धाकट्या बंधूसह क्रोधात आपुल्यावर फुत्कार टाकीती. यदुवीरांचे आराध्य दैवत, त्यांची राजधानी द्वारकापुरीत, ब्राह्मण व देव त्यांच्या अंकित पृथ्वीवरील मोठमोठ्या राजांना जिंकले. ते श्रीकृष्ण भगवान पांडवास घेती आपुलेसे करून, यास्तव श्रीकृष्णास विन्मुख होऊन कुळाचे अकल्याण करू नका. दुर्योधन रूपी मूर्तिमान दोष, जो करी भगवान श्रीकृष्णांचाच द्वेष, श्रीकृष्ण विन्मुखतेने ऐश्वर्याचा होईल नाश, त्वरित त्यागा दुष्ट दुर्योधनाला. श्री शुकदेव म्हणतात परीक्षितास, साधू विदुरांचे करीती अनुकरण, परंतु कर्ण दुःशासन शकुनीसह दुर्योधन यांचे क्रोधाने ओठ थरथरती विदुरवाणी ऐकून तिरस्काराने दुर्योधन म्हणे. दुर्योधनाची राज्यसभेतील आज्ञा. अरे या दासीपुत्र विदुराला कोणी येथे बोलविला? ज्यांच्या अन्नावर हा पोसला त्यांनाच विरोध करूनही शत्रूची बाजू घेतो. यास ठार न करता याला नगराबाहेर हाकला. ऐसा कठोर व बाणासमान तीक्ष्ण शब्द उच्चारिला दुर्योधनाने. हे शब्द मर्मभेदी असूनही विदुराला खेद झाला नाही. भगवंताच्या मायेचीच महतीही ऐसे मानूनी धनुष्य ठेवूनी गृहत्याग केला. कौरवास विदुर मिळाले होते पुण्याईने, तेही गेले पुण्यप्राप्तीच्या इच्छेने. तीर्थस्थानी जे पवित्र भगवच्चरण स्पर्शाने जेथे श्रीहरी विराजमान. जे जे भगवंताच्या मूर्तींनी शोभून निसर्ग सौंदर्याने फुललेले तीर्थस्थान, जेथे पर्वत लताकुंज पवित्रवन, तेथे एकटेच विहार करीती विदुर. हरि ओम तत्सत.